नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक फार मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. ऑनलाईन प्राप्त झाली असून ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन, राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन प्रमाणे लाभ लागू, अधिवेशनात घेण्यात आला मोठा निर्णय दिनांक 1 मार्च 2024. त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. टायटल आहे बातमीचे, राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन प्रमाणे लाभ लागू, विधिमंडळाचा झाला मोठा निर्णय दिनांक 1 मार्च 2024. सदरील बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. महाराष्ट्र शासन सेवेतील, राज्य शासन सेवेतील सेवेत असणारे सर्वच कार्यरत NPS धारकांना जुन्या पेन्शन प्रमाणे लाभ लागू करण्याबाबत अखेर मोठा निर्णय शासनाकडून दिनांक 1 मार्च 2024 रोजी मोठा निर्णय महत्त्वपूर्ण घेण्यात आला व सदर निर्णयानुसार राज्य सेवेतील 18 वर्षाच्या सेवेनंतर सुधारित निवृत्ती वेतन प्रणालीत पुढील प्रमाणे लाभ प्राप्त होत आहेत. यामध्ये सध्या कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यापैकी ज्यांना राष्ट्रीय प्रणाली मध्ये निवृत्ती वेतन घ्यायचे आहे अथवा राज्य शासनाच्या मार्फत सुरू होणाऱ्या सुधारित निवृत्ती वेतन योजनेत सहभागी घ्यायचे आहे याबाबत विकल्प द्यावा लागणार आहे. तसेच राज्याच्या सुधारित निवृत्ती योजनेनुसार कर्मचाऱ्यांना 20 वर्षे अथवा त्यापेक्षा अधिक सेवा झाली असल्यास त्यांना शेवटच्या वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन तत्काळ महागाई भत्त्यासह अनुदेय करण्यात येणार आहे. तसेच 20 वर्षापेक्षा कमी सेवा होऊन सेवानिवृत्ती होत असल्यास अशा वेळी त्यांच्या वेतनाच्या आधारे त्यांच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्ती वेतन तत्कालीन DS सह दिले जाणार आहे. तसेच सेवेत असताना निधन पावल्यास अथवा रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन DA सह मंजूर करण्यात येईल. तसेच सेवानिवृत्तीच्या नंतर निवृत्तीधारकांना मृत्यूनंतर त्याला अंतर्गत स्वतंत्र निवृत्ती वेतन निधी व्यवस्थापन कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. तसेच या योजनेचे करता संचालक व लेखा कोषागार यांच्या अंतर्गत स्वतंत्र निवृत्ती वेतन निधी व्यवस्थापन कक्षाची स्थापना करण्यात येईल. तसेच राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन अनुदेय राहणार नाहीत. फक्त राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत सर्व लाभ अनुदेय असणार आहेत. सदर सुधारित प्रणाली ही राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांचा नवा पर्याय खुला असणार आहे. तसेच ज्यांना पेन्शन नको असेल अशा कर्मचाऱ्यांनी एक रकमी देण्याचा निर्णय यामध्ये सरकारने ठेवला आहे. त्यामध्ये निवृत्ती होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान, अर्जित रजेचे रोखीकरण तसेच गट विमा चे रक्कम अनुदेय करण्यात येणार आहे. या संदर्भामध्ये निर्गमित झालेला सविस्तर प्रसिद्ध पत्रक हे खालील प्रमाणे संघटनेमार्फत केले असून हे ते संघटनेच्या मार्फत प्राप्त झालेले प्रसिद्ध पत्र आपण पाहू शकता आणि याप्रमाणे राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांना आता या पत्राप्रमाणे सेवानिवृत्तीसाठी जुनी पेन्शन योजना लागू झाली आहे का? तरी Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.